हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अविधवा नवमीबद्दल माहिती. तर अविधवा नवमी कोणाची करावी, कशी करावी, काय करावे, त्याच्यासाठी कशी ओटी भरावी, कोणती सुवासिनी ठेवावी, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील नवमीला अविधवा नवमी, आई नवमी असंही म्हटलं जातं आणि आयाव नवमी असंही म्हटलं जातं. तर ही अविधवा नवमी कोणाची साजरी करावी? एखाद्या कुटुंबातली एखादी स्त्री जी आयाव जाते, म्हणजेच आपल्या पतीच्या अगोदर मृत्यू पावते, अशा स्त्रीची ही अविधवा नवमी साजरी केली जाते. म्हणजे या अविधवा नवमीला तिचं श्राद्ध घातलं जातं. म्हणजे अशा स्त्रीचं श्राद्ध घालण्यासाठी कोणतीही तिथी नाही पाहिली तरी चालतं. या नवमीला तो श्राद्ध म्हणजे ती तिथी न बघता अशा स्त्रियांचा श्राद्ध या नवमीला घातला जातो. तर हे नवमी श्राद्ध कोणी करावे? तर त्या व्यक्तीच्या कुटुंबातल्या म्हणजे त्याच्या मुलांनी, तिच्या पतीने हे श्राद्ध करावे. अशा स्त्रीचं अविधवा नवमी श्राद्ध हे तिच्या पतीच्या मृत्यूनंतरही आपण करायचं असतो. आणि जेव्हा पत्नी आधी म मृत्यू पावते आणि तिच्या पतीनंतर मृत्यू पावते, तर त्या दोघांचंही श्राद्ध एकत्रितरित्या या नवमीला तुम्ही घालू शकता. तर आपल्याला आता प्रश्न पडेल की ते त्या स्त्रीचा पतीच्या निधनानंतरसुद्धा आपण त्या स्त्रीचा अविधवा नवमी श्राद्ध का घालायचं? तर आपल्याला पितृदोष हा तीन पिढ्यांपर्यंत लागत असतो. तीन पिढ्या म्हणजे आपल्या आधीच्या तीन पिढ्या, म्हणजे आपले आईवडील, त्यांचे आईवडील म्हणजे आजी आणि पणजी, असं आपण तीन आपल्यासाठी तीन पिढ्या पकडू शकतो. जर आपले आईवडील जिवंत असतील तर मग त्यांच्या पुढच्या तीन पिढ्या, अशा तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष लागत. म्हणून आपल्या कुटुंबातली अशी एखादी स्त्री असेल तर तिच्या पतीच्या निधनानंतरही आपण ते श्राद्ध दरवर्षीप्रमाणे करत राहायचं असतं. जसं आपण प्रत्येक श्राद्धाचं जेवण हे आपण लेकी सुनाच करत असतो, त्याचप्रमाणे अविधवा नवमीच्या श्राद्धाचं जेवणही लेकी सुनांनीच बनवावं, घरातल्या घरातल्या स्त्रियांनीच बनवावं. तर या दिवशी तुम्ही स्वच्छ अशा पाटावर कोरं वस्त्र अंथरावं. श्राद्ध आहे त्यांचा फोटो व्यवस्थित स्वच्छ करून घ्यावा, त्यानंतर तो पाटावर ठेवावा आणि त्याच्यानंतर फोटोला हळद कुंकू व्हावं, हार वेणी घालावी, फोटो पुढे पाच फळं ठेवावी, बाजूला समई तेव प्रज्वलित करून घ्यावी, अगरबत्ती ओवाळून घ्यावी आणि नमस्कार करून सांगावं की आम्ही जे आज यथाशक्ती तुमचं जे श्राद्ध घालत आहे ते तुम्ही गोड मानून घ्यावं. त्यानंतर घरातल्या पाच जणी सुवासिनी मिळून श्राद्ध असणाऱ्या स्त्रीच्या फोटोजवळ त्यांचे म्हणजे प्रत्यक्षात त्या आहेत अशी ओटी भरून घ्यायची. आणि हे सर्व तुम्ही बाराच्या नंतरच करायचं, कारण की बारा ते तीन हा पितृंसाठी समर्पित काळ आहे.
या काळात पितृसेवा करणे खूप चांगलं असतं, म्हणून बारा ते तीनच्या दरम्यान तुम्ही ओटी भरण्याचा आणि सुवासीन जेवण घाल घालण्याचा कार्यक्रम करू शकता. तर अशी तुम्ही फोटोजवळ ओटी भरल्यानंतर मग जेवणासाठी जे काही पदार्थ केले असतील तर त्याची दोन पानं काढावी. म्हणजे एक आपण जो कावघास घालतो तो आणि एक आपण फोटोजवळ दाखवणारा नैवेद्य, म्हणजेच असे दोन नैवेद्य काढावे. आणि जो आपण फोटोजवळ नैवेद्य ठेवतो तोच नैवेद्य उचलून जी आपण सुवासीन ठेवणार आहोत त्या सुवासिनीला जेवायला द्यायचं असतं. आणि ती सुवासीन जेवल्यानंतरच सर्व जे आलेली मंडळी असतील किंवा घरातले मंडळी असतील त्यांनी आप जेवण करायचं असतं. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असतं. काही जणं तो नैवेद्य गाईलाही दाखवतात, काही जणं त्या सुवासिनीला जेवायला देतात. आमच्याकडे तरी त्या सुवासिनीला जी आपण सुवासीन ठेवतो तिला जेवायला देतात. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तशी तुम्ही करू शकता. असा नैवेद्य आपण फोटोजवळ ठेवल्यानंतर मगच फोटोच्या बाजूलाच एक छान अशी रांगोळी काढायची, त्याच्यावर पाट ठेवायचा आणि जी आपण सुवासीन ठेवलेली आहे त्या सुवासिनीला त्या पाटावर बसवायचं. ती तिला छान असं हळदी कुंकू करायचं आणि घरातल्या सगळ्यांनीच तिला हळदी कुंकू करायचं. जी आपण फोटोजवळ ओटी भरलेली असते तीच फोट फोटोजवळची ओटी घेऊन जीच आपण सुवासीन जेवायला ठेवलेली आहे तिची ती ओटी भरून घ्यायची. तर या ओटीमध्ये काय काय असावं? अशी ओटी तुम्ही साडी किंवा ब्लाऊज पीस अशीही भरू शकता, यथाशक्ती आहे, परंतु सौभाग्याचे सगळे अलंकार या ओटीमध्ये असावेत. म्हणजेच काय तर हळद कुंकू, वेणी, गजरा, काळी पोत, जोडवी, मेहंदीचा कोन, पावडरचा डब्बा, काजळ, कुंकू, टिकली, म्हणजे म्हणजे ज्या काही सौभाग्य अलंकार आहेत ते तुम्ही या ओटीत यथाशक्ती ठेवू शकता. आणि ज्या त्या स्त्रीला जी एखादी वस्तू आवडत असेल तीही तुम्ही दान म्हणून या ओटीमध्ये देऊ शकता. अशा प्रकारे ही ओटी पाच जणी मिळून त्या सुवासिनीची भरून घ्यायची आणि त्या सुवासिनीला जेवायला देताना समोर रांगोळी काढायची आणि मग रांगोळी काढल्यानंतर त्या रांगोळीवर ते जेवणाचं ताट ठेवायचं आणि त्यांना जेवू घालायचं आणि त्यांचं जेवण झाल्यानंतरच सर्वांना जेवू घालायचं. तत्पूर्वी त्या सुवासिनीची घरातल्या सर्वांनीच आशीर्वाद घ्यायचा. का आज तो आशीर्वाद घेताना समजायचं की आपली गेलेली व्यक्तीच त्या स्त्रीच्या स्वरूपात परत आलेली आहे आणि असं मानूनच त्या स्त्रीचं आपण दर्शन घ्यायचं. तर एखाद्या वेळेस आपली आजी सासू, पणजी सासू अशी गेली असेल त्यावेळेसही आपणही असं श्राद्ध करू शकतो. सुवासीन कोण ठेवावी? तर सुवासीन हे तुम्ही तुमच्या कुटुंबातली एखादी स्त्रीही ठेवू शकता किंवा तुमचे अजून कोणी दुसरी नातेवाईक असेल तीही ठेवू शकता. तसेच कोणीही एखादी गोरगरीब व्यक्ती असेल अशीही तुम्ही सुवासीन ठेवू शकता. माझ्या तरी मते एखाद्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला खरंच या दान केलेल्या वस्तूंचा उपयोग होईल अशाच व्यक्तीला तुम्ही सुवासीन म्हणून ठेवा, कारण की ती जी व्यक्ती एवढ्या प्रेमाने ह्या सगळ्या वस्तू वापरेल त्याचाच तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. म्हणून एखादी गरजू स्त्री असेल तर अशीच स्त्री तुम्ही सुवासीन म्हणून नक्की ठेवा. आणि हो, मगाशी मी ओटीमध्ये हिरव्या बांगड्या ठेवायचे सांगण्याचं विसरले, तर हिरव्या बांगड्याही ओटीमध्ये नक्की असाव्या. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू आणखी अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.